झाली वाघावर स्वर आंबा निघाली फेरीला. झाली वाघावर स्वर आंबा निघाली फेरीला.
निघाली फेरीला.
हाती ढाल पट्टा त्रिशूळ आंबा मारी दैत्याला.
चला
हाती ढाल पट्टा त्रिशूळ आंबा मारी दैत्याला.
ढाल पटा त्रिशूल आंबा मारी दैत्याला. ढाल पटा की चाल आंबा मारी दैत्याला.
झाले वाघावर स्वार आंबा निघाली
फेरीला.
झाली वाघावर स्वार
देवी निघाली फेरीला.
हाती ढाल पट्टा त्रिशूळ बाण मारी
दैत्याला.
ढाल पट्टा त्रिशूळ बाण मारी दैत्याला.
झाले वाघावर स्वार आंबाने, झाले वाघावर स्वार आंबा निघाले फेरी. ढाल ढाल पटा आंबा मारी दैत्याला. ढाल पटा तलवार आंबा मारी दैत्याला. ढाल पटा तलवार आंबा मारी दैत्याला.
हिरवा पताळा बुटके दारा,
हिरवा पताळा बुटके दारे,
हिरवा पताळा बुटके दारा,
हिरवा पताळा बुटके दारे.
झाली वाघावर स्वार आंबा
मारी दैत्याला.
झाली वाघावर स्वार
दैत्याला.
हाती ढाल पटा त्रिशूळ
झाली दैत्याला. दैत्याला.
ढाल
वाघावर स्वार आंबा, झाली वाघावर स्वार आंबा निघाली फेरीला. हाती ढाल पट्टा तलवार आंबा मारी दैत्याला. हाती ढाल पट्टा तलवार आंबा मारी दैत्याला. हाती ढाल पट्टा तलवार आंबा मारी दैत्याला.
आठ दिवसाच्या मंगळवारी,
आठ दिवसाच्या मंगळवारी,
आठ दिवसाच्या मंगळवारी,
आठ दिवसाच्या मंगळवारी,
भक्त महिन्याच्या पुनवारी,
भक्त महिन्याच्या निघाली वाघावर स्वार आंबा निघाले फेरीला, वाघावर स्वार आंबा निघाले फेरीला. हाती ढाल पटा त्रिशूळ मारी आंबा वरताला, सोळ बाण मारी दैत्याला, ढाल पटा त्रिशूळ बाण मारी दैत्याला. वाघावर स्वार आंबा निघाली फेरीला, वाघावर स्वार आंबा निघाली फेरीला. हाती ढाल पाटा तेरे चूळ मारी दैत्याला, हाती ढाल पाटा तेरे चूळ मारी दैत्याला, हाती ढाल पाटा तेरे चूळ मारी दैत्याला. सरट छाती मोहन बाळा, सरट छाती मोहन बाळा, सरट छाती मोहन बाळा, सरट छाती मोहन बाळा. पायी पैजाना जोडवे चारा, पायी पैजाना जोडवे चारे, पायी पैजाना जोडवे चारा, पायी पैजाना जोडवे चारे. वाघावर स्वार आंबा निघाले फेरीला, वाघावर स्वार आंबा निघाले फेरीला. हाती ढाल पटा त्रिशूळ बाण मारी दैत्याला, ढाल पटा त्रिशूळ बाण मारी दैत्याला, ढाल पटा त्रिशूळ बाण मारी दैत्याला. झाले वाघावर स्वार आंबा निघाले फेरीला, वाघावर स्वार आंबा निघाले फेरीला. हाती ढाल पाटा तेरे चूळ मारी दैत्याला, हाती ढाल पाटा तेरे चूळ मारी दैत्याला, हाती ढाल पाटा तेरे चूळ मारी दैत्याला. आंबा निघाली निघाली खेळा, देवी निघाली निघाली खेळा, निघाली निघाली खेळा, निघाली निघाली खेळा, निघाली निघाली खेळा. वाघ झुंपले झुंपले रथाला, वाघ झुंपले झुंपले रथाला, वाघाला वाघाला मारते, वाघाला वाघाला मारते, वाघाला वाघाला मारते, वाघाला वाघाला मारते. वाघ थैथया थैथया नाचते, वाघ थैथया थैथया नाचते, वाघ थैथया थैथया नाचते, वाघ थैथया थैथया नाचते. देवी निघाली निघाली खेळा, निघाली निघाली खेळा. आंबा.
निघाली निघाली खेळाया.
निघाली निघाली खेळाया.
वगैरे झुंपले रे झुंपले रे थला.
झुंपले झुंपले रे चला.
वगैरे झुंपले रे झुंपले रे थला.
झुंपले झुंपले रे
ए हसते आंबा खेळत ये.
हसते आंबा खेळते.
हसते आंबा खेळत ये.
हसते आंबा खेळते.
आहार बोलते आंबा चालत ये.
बोलते आंबा चालते.
चाल धड धडा का बोल खडखडा.
धड धडा का बोल खडखडा.
चाल धड धडा का बोल
बोल धड धडा का चाल खडखडा.
तुझ्या नाम्याचा धाव केला.
तुझ्या नाम्याचा धाव
तुझ्या नाम्याचा धाव केला.
तुझ्या नाम्याचा धाव
झाली वाघावर स्वार, झाली वाघावर स्वार रामजी.
स्वार झाली वाघावर स्वार.
माता की.
पाच जण आहे का?
लावतीन, थांबा, गडबड नका, लावतीन.
स्वतःच्या कपाळाला
दम धरा, दम धरा.
कसं आहे, झाडाचे हाल नको, झाडाचे हाल नको. बाळ गोपाळ
चला ना बाकीचे उठा.
गोंधळ आहे ना म्हणा, टिंगल्यानं बंद करा, नाही तर एखाद्या दिवशी तुमचा गोंधळ होईल.
ते पा यांना द्या पुढं. परशुराम बाळ
चला आताशी दोन झाल्या, तीन
बाळच आहे.
यांना
चार, अजून एक द्या.
परशुराम जन्मदिन जयंती.
अर्जुन अक्कडच्या बदली तो काय लावितोय, लावितोय.
आपण हे दणकेबाज करू त्याचा बड्डे मग.
बघ रे बाबा, काय सांगू तुला, काय सांगू तुला. बघ रे, माझ्या बहिणीनं
ए ऐकू दे रे.
ए
तळ्यातलं पाणी मळ्यातली भाजी भाकर करून नैवेद्य पाच पावली केली. माझ्या बंधूला मानपान दिला, मलाही मानपान दिला, आनंदी आनंद झाला. बघ रे, जसा आमचा बहीण भावंडाचा आनंद केला ना, तसाच आजही आत्ताही इथून मागही शेवटपर्यंतही मी माझ्या बहिणीला साथ देत रे. बघ रे, पण फक्त एकच जाता जाता सांगून जाते, गाडी वाहनाने जवळ.
द्या तुमचं, द्या लेणं द्या. बाळ गोपाळ सुखी ठेवा, आनंदी आनंद करा. एवढा खर्च करून या ठिकाणी तुमची मान मानता केली.
बघ रे बाबा,
परशुराम
बघ रे बाबा, जसा मला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला, हे मी माझ्या गादीलाही सांगितलं होतं. तितकाच आनंद आताही झालाय मला. बघ रे, पण तो आनंद कशाचा झाला? माझ्या बहिणीला कुणाची साथ नव्हती रे. बघ रे, अनेक संकटाला तोंड देऊन ती दर सालाबाद प्रमाणे माझा आणि माझ्या बंधूचा गट भरीत राहिली. पण बघ रे, तिच्या अपेक्षाला मी धावून आले.
या इथे
बघ रे, आज तूच तिचं बालक आहे.
एवढं लागत आहे.
बघ रे, शेवटपर्यंत जशी आता साथ दिली ना तशी शेवटपर्यंत साथ दे. भरभरून ती तुला देईन, तुझ्या पाठीशी राहील, एवढंच आम्ही सगळं मागतो.
आहे ना.
आम्हाला लाखाच्या संपत्तीची गरज नाही. देणारे आम्ही आहे, घेणारे तुम्ही आहे. भरून जुळी आम्ही भरून देतो रे, पण बघ रे, आम्ही फक्त भक्तीची भुकेले असतो रे.
नाही सगळं आनंदात नाही, आनंदात दिले नाही.
द्या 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 द्या.
घ्या कुंकू आलं हातावर,
घ्या.
कुंकू आलं माझ्या हातावर.
हा आलं.
कुंकू आलं माझ्या हातावर. म्हणा गाणं. दिगंबर दादा.
हा कुंकू आलं गे माझ्या घराला, भरला दरबारायच्या मंगळवार. हा कुंकू आलं गे माझ्या घराला, भरला दरबारायच्या मंगळवाराला. हा भरला दरबारायच्या मंगळवाराला. हा हा हळदी कुंकवाची माझ्या हातात परात. हा हळदी कुंकवाची माझ्या हातात परात. हा मान घेण्यासाठी उभे अंबिका दारात.
माझं हे लेणं रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर कपाळी लावायचं, उरलं की करवंद्याचं वाटायचं.
दिलं आम्ही घेतलं, याचं काय करायचं काय नाही.
हकलगाडा.
हा का?
जा पुढे. आपल्या आसनी आसनी बसवा, आपल्या आसनी आसनी बसवा, आपल्या ठिकाण ठिकाण गाठवा, आपल्या ठिकाण ठिकाण गाठवा.
हा.
वागा रथात रथात सोडवा.
चला कोण आई भवानी, आई भवानी, आई चला, आई चला, आई साहेब चला तुळजापूरला जायला वाटे लागे डोंगर.
तुळजापूर.
आय आई तुळजापुरात स्थानाची अंबाबाईच माहूर गडात, तुळजापुरात स्थान अंबाबाईच माहूर गडात,
तुळजापुराते तना अंबाबाईचे
माहूर गडात,
तुळजापुराते तना अंबाबाईचे माऊर गडाते,
आई तुळजापुरात
तना अंबाबाईचे माऊर गडाते,
आई तुळजापुरात स्थान अंबाबाईच माहूर गडात,
तुळजापुराते तना अंबाबाईचे
माहूर गडात,
तुळजापुराते तना अंबाबाईचे माऊर गडाते.
काय वाजत गाजत या देवी दरबारात,
वाजत गाजते या देवी दरबारात,
काय वाजत गाजत या देवी दरबारात,
काय वाजत गाजते या देवी दरबारात.
चौघात
या वाऱ्या गोमाऱ्यात एक दोन तीन चार चौघात,
वाऱ्या घुमाऱ्यात एक दोन तीन चार चौघात,
या वाऱ्या गोमाऱ्यात एक दोन तीन चार चौघात,
गोळा
देवीच्या दारात
गोळा
अंबाच्या दारात,
तुळजापुरात
अंबाबाईचे मौर गडात,
तुळजापुरात अंबाबाई माहूर गडात,
तुळजापुरात तना अंबाबाईचे
माहूर गडात,
तुळजापुरात तना अंबाबाईचे माहुर गडात,
आव तुळजापुरात
अंबाबाईचे माहुर गडात,
तुळजापुरात अंबाबाई माहूर गडात,
तुळजापुरात तना अंबाबाईचे माहुर गडात, तुळजापुरात तना अंबाबाईचे माहुर गडात.
मानतून थटवलं आंबा आली रावळात,
नटून सजवले आंबाली रावळात,
नटून थटवलं आंबा आली रावळात,
नटून सजवले आंबाली रावळात.
हो
चला उठा,
पाच जण या या, तुम्हाला खर्च करून खर्च करून उठबस आहे आजच्या दिवस, खर्च करून.
चला ए बायांनो. अंबाबाईचा उदो उदो.
आहे ना क्लास.
अय चला दोन बाया. अय उठत नाही बो बाया पटापटा. तुझा भाऊ गेला कोमात.
तिकडे काय चाललंय?
हा बस ना.
मग काय तर कुठं काय
तुमचे युवराज कुठे गेले? निमून
पुण्याला जायचंय सकाळी.
खाली बसून खाली बसून वाजव त्याला. ए यार, हा हा त्याला मेन नाही काही नाही,
त्याला म्हणायचं ना इथं थांब ना, सकाळी जाऊ इथूनच तू.
एकटं कुठं तो
त्याला मेनच मेन नाही, खाली आवळावं लागेल त्याला.
काय कुलूप आहे ना घरी, चाबी तिथेच आहे, सांगायचं ना त्याला.
आवळून पाय बरं खालून लावून. हम्म.
ए बाई.
बघ रे बाबा, आज मला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. माझाच घट भरीत असताना माझ्या परशुबाळाचा वाढदिवस साजरा केला. सालाबादप्रमाणे माझ्या परशुचाही मला आनंद झाला. त्याच्या विना मला मार्ग दिसत नाही. त्यानं रडावं, त्याचं रडणं मी थांबावं म्हणून आमच्या दोघांचा संगम आज झाला रे. एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला का या त्रिभुवनामध्ये मावत नाही रे. बघ रे, ज्या पद्धतीनं या घरातल्या माझ्या बहिणीनं, माझ्या सवासणीनं तळ्यातली भाजी मळ्यातली पाणी नैवेद्य दाखवून पाच पावली केली माझ्या बंधूची, गड भरला त्याचा माणिक मोत्यानी, गड भरला माझा, आनंदी आनंद झाला.
एवढं मोठा काय
सगळं आमच्यापर्यंत पोहोचलं, आमचाही आनंद झाला.
चारच बाया
आणि शेवटपर्यंत मी माझ्या बहिणीला साथ देऊन सहभागी होऊन मी या झाडाला शेवटपर्यंत साथ देईन. बंधू, माझा एक सवाल आहे तुला. बघ, हजार बेड्या तोडून झाड आज तुझ्या आनंदात सामील झाले, पण तुला मी जो माझ्या गादीला शब्द दिला होता ना, तो
हा हा
होईल होईल समजारा
शब्द मोकळा करायचा आणि माझ्या गादीला मोकळं करायचं.
हा करीन ना, करीन ना, करीन ना, शब्द मोकळा करीन ना.
ज्या पद्धतीनं मी तुला साथ दिली ना, त्या पद्धतीनं तूही माझ्या झाडाला साथ द्यायची.
हा देईन ना.
बाकीचा वृत्तांत सांगायची तुला काहीच गरज नाही.
नाही नाही.
अंतर्ज्ञानी तुला जसे मला नेत्र आहे ना, तसेच अंतर्ज्ञानी तुला.
हम्म.
तू अठरा भुजांची आहे, मी आठ भुजांची आहे.
हा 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 आहे ना.
तू तळ्यात आहे, मी कल्लोळ तीर्थात आहे, बरोबर ना? बघ, तुझ्याकडं माळ साठ आहे, माझ्याकडं सगळं काही आहे.
हम्म. हा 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 आहे ना.
परशु तुझ्याकडे, परशु माझ्याकडे पण आहे. तू कुमारिका आहे, तीन रूपात तू उदयाला येते.
हा हा
मग तुला या झाडासाठी दुःखाचं वातावरण थांबून तुला सुखाचं वातावरण द्यायला लागेल.
थांबित नाही आता, होऊ दे ना कार्यक्रम, दोन दिवस दम धर ना आता.
एवढंच फक्त पाहिजे मला. बघ, एवढंच मला पाहिजे.
हम्म.
मी बाकीचं तुझ्याकडे काही मागितलं नाही, मागितलं नाही.
हा हा
माझ्या झाडाच्या घरातल्या गाडी वाहनाकडं मी सव शेवटपर्यंत त्याला साथ देत आले, आजही मी साथ देतच आले.
हा हा मग तुला आकळत नाही का तुझा गाडीवान?
मी त्याला कधीही कुव्याला घाबरेन. बघ, मी तुला सांगून जाते ग, विपरीत बुद्धी जर असेल, दुसऱ्याच्या भगव्या झेंड्यावर जर फडफडायचा असेल तर त्याचा दृष्टांत मी तुला दाखवून दिलाय ना ग.
हा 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 हा. मग ते या झाडा खाली काय जातो याच्याने आकळत नाही तर.
बघ ग, मी त्याला आकळायचा प्रयत्न करील ग, पण हे सगळं सांगून गेलं, हे काम एकट्याचं नसतं.
हा. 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 नसतं.
सगळं काही एकट्याने करता येतं, पण ही भक्तीचा मार्ग जर म्हटला ना, याला सगळ्यांची साथ लागते.
हा. देतो ना आम्ही साथ तुला.
मला फक्त एवढंच नाही,
बहीण देईन, भाऊ देईन, सगळे देतील साथ. हं?
ह्या शब्दावर, याच घाटावर आज मी तुझा शब्द मोजून घेतलाय.
हं. हं. हं.
बाकीचं सगळं आनंदी आनंद आहे.
हं.
अकल गाडा
हॅलो. आया बायात न करू नका कालवा ग, रडतो बाळ राम पाळला तुम्ही हलवा ग, रडतो परशुराम पाळला तुम्ही हलवा ग, रडतो बाळ राम पाळला तुम्ही हलवा ग. वाया न करू नका कालवा, आया बाया न करू नका कालवा ग, रडतो बाळ राम पाळला तुम्ही हलवा ग, रडतो परशुराम पाळला तुम्ही हलवा ग, रडतो बाळ राम पाळला तुम्ही हलवा ग. माझ्या बाळाचे वळू नका गोरे गोरे गाल, अग रडताना डोळे झाले एक लाल लाल, डोळे लाल लाल लाल, रडताना डोळे लाल लाल लाल, रडताना डोळे झाले एक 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 लाल लाल.
परती चला,
काय म्हणले?
माझा गाडा परती चला.
आई गाडा गे गाडा गे सोडवा, गाडा गे गाडा गे सोडा, आसरी गे आसरी बसवा, आसरी गे आसरी बसवा, मोकळ्या गे मोकळ्या मनाने, मोकळ्या मोकळ्या मनाने, मोकळ्या मनाने आई मोकळ्या मनाने.
जागेवर दे.
सोडा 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 जागे
जागेवर
सोडा
सोड. कोणी सांगून सोड.
सोडा.
मन नागनाथी रे.